नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha TV, मी आप्पासाहेब मोहरकर. व्हिडिओचा विषय आहे 100 कोटीच्या निधीवरून सुरू झालेल्या श्रेयवादाच्या लढाईचा. आमदार संदीप क्षीरसागर आणि त्यांचेच भाऊ असलेले योगेश क्षीरसागर या दोघा भावामध्ये सध्या बीडसाठी येणाऱ्या 100 कोटी रुपयाच्या निधीवरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. 15 ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार हे शासकीय ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी बीड शहरात आले होते. पोलीस मैदानावर शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर अजित पवारांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन एक महत्त्वाची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये बीड शहरातील प्रमुख 15 रस्त्यांसाठी 100 कोटी रुपयांच्या निधीची गरज आहे जेव्हा असं अजित पवारांना कळलं तेव्हा त्यांनी या 100 कोटीच्या निधीसाठी हिरवा कंदील दाखवला. आता बीडमधील जे प्रमुख 15 रस्ते आहेत त्यांच्या दुरुस्तीसाठी नव्यानं एक प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे आणि या प्रस्तावामध्ये 100 कोटी रुपयांचा निधी अजित पवारांकडून मंजूर केला जाणार आहे. कारण अजित पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे स्मार्ट बीड बनवण्यासाठी, बीडचा विकास करण्यासाठी अजित पवार हे तत्पर असल्याचं त्यांनी आपल्या भाषणामध्ये 2 वेळा सांगितलं आणि बीडला एक नवी ओळख देण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. यापूर्वीच्या पालकमंत्र्यांनी काय केलं हे मला माहीत नाही, मात्र मी आता बीडचा पालकमंत्री आहे आणि बीडसाठी मी निधी सरकारकडून खेचून आणत आहे असं देखील अजित पवार एका जाहीर कार्यक्रमामध्ये म्हणाले होते. त्यामुळे आता याच 100 कोटीच्या निधीवरून आमदार संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई पाहायला मिळते. मात्र योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर यांनी या 100 कोटीच्या निधीवरून श्रेयवादाची लढाई जरी सुरू केली असली तरी दुसरीकडे गेल्या एक वर्षापासून बीडमध्ये जो कचरा साचला आहे, बीडमध्ये कचऱ्याची जी समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवली आहे, या कचऱ्याचं श्रेय कोण घेणार असा प्रश्न बीडकरांनी विचारला आहे. बीडमध्ये पहिल्यापासूनच क्षीरसागर कुटुंबियांचं वर्चस्व आहे, त्यामुळे बीडचा विकास होईल, बीडमध्ये कचऱ्याचा प्रश्न सुटेल अशी अपेक्षा सर्वसामान्य बीडकरांनी व्यक्त केली होती, सर्वसामान्य बीडकरांना होती. मात्र गेल्या काही वर्षापासून बीडमधील कचऱ्याची समस्या अजूनही सुटलेली नाही. एकीकडे 100 कोटी रुपयांचा निधी बीडमधील प्रमुख 15 रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी येत आहे, तर दुसरीकडे याच कचऱ्याच्या प्रश्नावरून संदीप क्षीरसागर असतील किंवा योगेश क्षीरसागर असतील यांनी अजित पवारांकडे कोणती मागणी केली आहे हे त्यांनी अद्यापही जनतेला सांगितलेलं नाही. त्यामुळे ज्या पोलीस मैदानावर अजित पवार यांनी, ज्या पोलीस प्रांगणामध्ये अजित पवारांनी शासकीय ध्वजारोहण केलं त्यापासून 100 मीटर अंतरावर असलेल्या अंकुशनगर परिसरामध्ये कचऱ्याचं डम्पिंग यार्ड झाल्याचं पाहायला मिळतंय. 6 आणि 7 ऑगस्टला देखील अजित पवार हे बीडमध्ये आले होते, तेव्हा देखील त्यांना कचऱ्याच्या प्रश्नावरून नागरिकांनी प्रश्न विचारला, कचऱ्याच्या प्रश्नावरून नागरिकांनी अजित पवारांकडे आपल्या समस्या मांडल्या. तेव्हा बीड शहरामध्ये जो कचरा आहे त्याची योग्य विल्हेवाट लावण्याच्या सूचना देखील अजित पवारांनी प्रशासनाला केल्या होत्या. मात्र अद्याप देखील प्रशासनानं या कचऱ्याच्या संदर्भात कोणताही योग्य निर्णय घेतलेला नाही किंवा या कचऱ्याचा प्रश्न कसा सुटेल यावर कुठल्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. गेल्या काही दिवसापासून कचरा उचलण्याचं कंत्राट हे संपलेलं असल्याचं नगरपालिकेकडून सांगण्यात येते. त्यामुळे शहरामध्ये वेगवेगळ्या भागात जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कचरा पाहायला मिळतोय आणि याच कचऱ्यातून निर्माण झालेली दुर्गंधी पाहायला मिळते. तर दुसरीकडे बीड शहरातील रस्त्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी आमच्याच प्रयत्नातून मंजूर झाला आहे. आमच्याच प्रयत्नातून हा निधी मिळणार असल्याचं दोन्ही क्षीरसागर बंधूंनी सांगितलं आहे. कारण योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर या दोघांनीही प्रसिद्धीपत्रकातून सांगितलं की आम्ही केलेल्या पाठपुराव्यामुळे बीडमध्ये जे 15 प्रमुख रस्ते आहेत या 15 प्रमुख रस्त्यांसाठी हा निधी मंजूर झाला आहे. योगेश क्षीरसागर असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, या दोघांच्या प्रयत्नामुळे बीडचा विकास होईलच. हे 100 कोटी रुपये बीडच्या विकासासाठी येत आहेत. हे 15 प्रमुख रस्ते त्यांच्याच प्रयत्नातून दुरुस्त होतील. मात्र बीडमध्ये जी कचऱ्याची समस्या उद्भवलेली आहे, बीडमध्ये मोठ्या प्रमाणात जो कचरा साचलेला आहे, या कचऱ्याचं श्रेय कोण घेणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. व्हिडिओ जर आवडला तर पुढे शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.